शेतामध्ये आले, बसले कारमाना. पंधरा दिवस झालं तुम्हाला व्हिडिओ नाही टाकले. आमच्या सासूबाईनी देवाज्ञा झाली सासूबाईला. आमच्या घरावर मोठा डोखा दुःखाचा डोंगर ढासळला. काही करावं वाटत नव्हतं, कोणते कामं झाले नाही, शेतामध्ये पण गेलो नाहीत. आता काय करा, आमच्या सासूबाईच्या आठवणी लई. सासूबाई चांगल्या होत्या, चार पाच वर्ष एका जागेवर होत्या. लहान बाळासारखं आम्ही त्यांचं सर आजारपण केलं, सगळं व्यवस्थित होतं. पण अचानक संक्रांतीच्या वेळेस तब्येत बिघडली. संक्रांत झाली, सगळं व्यवस्थित होऊन दिलं, कुणाला आडव्या नाही, काय नाही, असं व्यवस्थित झालं सगळं. काय करावं, घरी तर असं हरून गेल्यासारखं झालं आहे. घरी असं थांबूसुद्धा वाटत नाही, असं एकदम घर भरल्यासारखं होतं ना सासूबाई होत्या त्यावेळेस. सगळं कष्टात जीवन गेलं त्यांचं. दोन मुलं तीन मुली होत्या. लहानपणापासून कष्ट केलेलं. पहिलं कसं असं सगळे शक्तीचे कामं होते, आता युक्तीचे कामं आहेत सगळे. सगळं युक्तीनुसार करतेत सगळं. पहिलं सगळं अवजारं डोक्यावर न्यायचे, मोठा बैलाने पाणीवर काढायचं, दारे धरायचे, विहिरीहून डोक्यावर पाणी आणत होत्या. लय वेगळं वातावरण होतं पहिलं. आता कसं झालंय, सगळं पाहिजे तसं आहे. मोटरा बसल्यात, पाईपलाईनी घरी आणल्यात, आता हौदं येतं. पण आमच्या सासूबाईचा काळ एकदम वेगळा होऊन गेला. जुने माणसं घरात असलेलं वेगळंच असतं, वातावरण चांगलं असतं, चांगली शिकवण होती त्यांची आम्हाला. व्यवस्थित सगळ्याला सांगून शिकून असं व्यवस्थित घर रांकीला लावलं होतं त्यांनी. त्यांचा आधार संपल्यासारखा झाला आहे आता. काय करावं आता, इलाजच नाही त्याला. घरी गेलं तर संध्याकाळी आठवण येते लगेच, ते जागा रिकामी दिसते. आता दोन तीन दिवस झाला हळूहळू आता रानात दारे बिरे काही बघतो. पंधरा दिवस तर काहीच करावंसं वाटलं नाही. पाहुणे रावळे येत जात होते, प्रत्येकाला तिथंच जायचंय, पण आठवणी लई हिवत्यात सतीत्यात ना माणसाला.